विचार जे तुम्हाला विचार करायला लावतील. नात्यांचे महत्त्व समजा, ते सांगितल्या जात नाही तर निभावल्या जातं. नेहमी लक्षात ठेवा, एका अपूर्ण आणि अयशस्वी माणसाला जग कधीही लक्षात ठेवत नाही. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही खूप परफेक्ट आहात, पण खरं तर हे आहे की अजून बरंच काही करायचं बाकी आहे. समोरची व्यक्ती या भ्रमात आहे की त्याचं चलाख वागणं तुमच्या लक्षात येत नाही आणि आपण शांतपणे पाहत राहतो समोरच्याला आपल्या नजरेतून पडताना, आणि या गोष्टीची जाणीव समोरच्याला एक ना एक दिवस होईल. आपण ज्यांना आपलं समजून सगळं बोलून जातो, माहीत नाही तेच का आपल्याला सोडून निघून जातात. गुलामी हे असं शस्त्र आहे, ज्याला त्याची सवय होते तो त्याची ताकद विसरून जातो. तुम्ही आरसा आहात आणि आरसाच राहणार. काळजी तर अशा लोकांना करायला हवी ज्यांचा चेहरा काही वेगळं सांगतो आणि मनात काही वेगळं असतं. फुंकर मारून आपण दिव्याला विझवू शकतो, पण अगरबत्तीला नाही. जो सुगंध पसरवतो त्याला कधीच कोणीही विझवू शकत नाही. शब्दच माणसांचे पुरस्कार असतात. चेहऱ्याचं काय, ते वेळ आणि परिस्थिती पाहून बदलत असतात. एक प्रामाणिक व्यक्ती उजेडालाही घाबरत नाही आणि अंधारालाही घाबरत नाही. प्रेम काय असतं हे त्याला विचारू नका ज्याने ते मिळवलं आहे, त्याला विचारा ज्याने ते गमावलं आहे. रागामध्ये सोडून जाणारे परत येतात, पण हसून सोडून जाणारे कधीही परत येत नाहीत. दुःख सगळ्यांच्याच वाट्याला देतो देव, पण फरक इतकाच की कोणी लपवतो आणि कोणी बोलून दाखवतो. ज्यांना तुमची कदर नाही त्यांच्या मागे रडून स्वतःचे महत्त्व कमी करून घेऊ नका आणि तुमचा वेळ देखील वाया घालवू नका. जीवनामध्ये कितीही चढ उतार आले तरी जी व्यक्ती तुमची साथ सोडत नाही अशा व्यक्तीची तुम्ही कदर करायला हवी. आयुष्य असं जगा की तुमची गंमत पाहणाऱ्यांची स्वतःची गंमत होईल. जो माणूस खऱ्याची साथ देतो तो नेहमीच एकटा असतो. लोकांनी आरसा कधीही पाहिला नसता जर आरशामध्ये चेहऱ्याऐवजी चारित्र्य दिसले असते. ज्यांच्या आयुष्यामध्ये तुमचं काहीही महत्त्व नाही तिथे सल्ला द्यायला जाऊ नका. खरं फक्त अशाच लोकांसाठी कडू असतं ज्यांना खोट्या गोष्टींमध्ये राहण्याची सवय झालेली असते. जे लोक मला समजून घेत नाही त्यांच्याबद्दल मला काहीही तक्रार नाही. ज्याची जेवढी बुद्धी असेल तेवढंच तो मला समजून घेईल.